नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. रिपब्लिकन पार्टीऑफइंडिया आठवले गटाच्या अल्पसंख्याक आघाडीच्या पुणे जिल्हाध्यक्षपदी तन्वीरमोहम्मद सय्यद यांची निवड करण्यात आली आहे. तन्वीर सय्यद यांचे सामाजिक कार्य आणि संघटन कौशल्य या गुणांच्या आधारे त्यांची पुणे जिल्हाध्यक्षपदी निवड केल्याचे मुस्ताक बाबा शेख, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, अल्पसंख्याक आघाडी यांनी सांगितले आहे. यावेळी माननीय खाजाभाई शेख, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस, अल्पसंख्याक आघाडी, तसेच माननीय सय्यद हबीब यासीन, अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश युवा अल्पसंख्याक आघाडी उपस्थित होते. रिपब्लिकन पार्टीऑफइंडिया आठवले गट पुणे शहर कार्यकर्ता मार्गदर्शन शिबिराच्या प्रसंगी त्यांची निवड करण्यात आली आहे. त्यांच्या परिसरातील सर्व नागरिकांनी आणि मित्रपरिवारांनी त्यांचं अभिनंदन केले आणि त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी बोलताना तन्वीर सय्यद यांनी सांगितले की या पदाचा वापर सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी करण्यात येणार असून पक्षवाढीसाठी, संघटनेसाठी प्रामाणिक प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.